बागत राहा.
का लोक मला तुम्ही फेमस, एकाच दिवसात फेमस.
टैटू भी बनवता? टैटू भी है?
स्टिकर.
जय महाराष्ट्र. रामेश्वर राधाकिशन दळेकर, शंभूनगर, कारखेडा परिसर, शिवनगर इथं माझं सलून आहे, रामा युनिसेक्स सलून. माझी अशी ऑफर आहे की छावा पिक्चर अति खूप छान आहे आणि मी खूप पाहिला, मला मनातून खूप आवड आहे. म्हणून माझ्या एक मनातून हर माझे जितके कस्टमर किंवा सगळे माझे
शिवप्रेमी म्हणून.
शिवप्रेमी यांच्यासाठी एक ऑफर ठेवली की एक फ्री म्हणून हेअरकट करू राहिलो मी. शेविंग आणि हेअरकट हे फ्री चार दिवसासाठी मी माझ्याकडून करत आहे. आणि त्याची योजना अशी आहे की कोणी गर्दी नाही करू, एक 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 नंबर लागणार, व्यवस्थित होणार आणि त्याला सर्व्हिस फुल भेटणार.
तारीख चार चार दिवस तारीख.
चार दिवस तारीख आहे आपली, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, चार दिवसासाठी आहे आपली ऑफर.
सुरुवात चार दिवस. नाही पण
आणि तिकीट दाखिल्याशिवाय आपण ते हे देऊ शकतो आपण.
म्हणजे तिकीट तुमच्याकडे जमा करायचंय?
हा, तिकीट माझ्याकडे जमा नाही नाही तिकीट माझ्याकडे जमा करायचंय.
तिकीट करून कोणी येऊन दाखवेल तुम्हाला? हा.
फ्री दाढी कटिंग करून मिळेल.
आणि काही लोकांनी समजा ऑनलाईन तिकीट काढले तर मग त्यांचं कसं? त्यांना
त्यांनी मोबाईलमध्ये फोटो दाखवायचा आणि ऑनलाईन हे करून त्याचा नंबर राहील, मोबाईल नंबर राहील माझ्याकडं आणि त्याला करून देऊ शकतो.
एक व्यक्ती एक तिकीट.
सोमवारचं मी मंगळवारी येऊ शकतो?
येऊ शकता ना, काही अडचण नाही.
त्याच्या लेडीज साठी काय आहे?
लेडीजला बी फ्री आहे ना, लेडीजचा फक्त हेअरकट फ्री येणार आहे, बाकी सगळं ते नाही येणार त्याच्यामध्ये.
तर ही जी तुमची स्कीम आहे हे कोणत्या तारखेपासून आणि किती तारखेपर्यंत राहणार?
मसाज. आपली स्कीम आहे चोवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत फेब्रुवारी.
म्हणजे फेब्रुवारी.
चित्रपटाचं तिकीट घेऊन या आणि मोफत दाढी कटिंग करून जा.
उपक्रमाचा लाभ लाभ घ्यायचा असेल तर कस्टमरने कुठं संपर्क साधायचा?
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस पस्तीस सत्तर तेरा.
पत्ता?
पत्ता आहे शिवनगर, गादीविहार रोड, रामा जैन सलून, छत्रपती संभाजीनगर.
सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय महाराष्ट्र. रामा दळेकरांनी हा जो उपक्रम घेतला आहे, एक छान उपक्रम घेतलेला आहे, त्याचा आपण कौतुक करूया. कारण की काही नसताना त्याच्यामध्ये एवढं असं मोठी त्यांनी डेअरिंग केली आहे, तर खरोखर कौतुकाची बाब गोष्ट आहे. दुसरी सेकंड थिंग म्हणजे त्याचा असा विचार आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट काढलेला आहे तो आपल्या येणाऱ्या पिढींवर त्याचा संस्कार पडला पाहिजे. आपले हिंदू सनातन आहे ते आहे ते संस्कार आहे, ते आपलं स्वराज्यासाठी त्यांनी काय केलं काय नाही हे जनतेमध्ये पोहोचवलं पाहिजे, अशी त्याची विचारभावना आहे. त्या- त्याच्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबविलेला आहे. तर त्या आपण कौतुक चांगली गोष्ट आहे ती. अभिनंदन त्याच्या रामाबद्दल याबद्दल.
तरुण पिढीला या निमित्ताने काय संदेश देणार?
तरुण पिढी आणि मग संदेश देणार आहे की काही असं शेवटी किती असलं तरी शेवटी आपण आपलं स्वराज्यासाठी लढा. की संभाजी महाराजांनी ज्यांनी जे केलेलं आहे ते ते स्वतःसाठी लढले नाही, आपले लढले स्वराज्यासाठी. म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी स्वराज्य, देश, आपलं स्वतः काय, आपली आपली संस्कृती काय आहे, जुनी संस्कृती काय, ती जिवंत ठेवा. इतिहास जिवंत ठेवला, इतिहास जिवंत ठेवला तर देश जिवंत राहणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे अठरा पगड जातीसाठी त्यांनी.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे अठरा पगड घेऊन याचं राज्य आहे आणि तेच राज्य कंटिन्यू पुढे व्हायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी सगळं काही केलं असतं, पण त्यांनी नाही, त्यांनी म्हटलं असतं की त्यांनी बलिदान देऊन त्यांनी सर्वत्र एक एकत्र केलं सर्वांना. स्वराज्याची स्थापना ते झाली, तिला तुम्ही जेवण ठेवा. पूर्ण अख्ख्यामध्ये त्यांचे जे विचार आहेत ते मुलांच्या युवा पिढीमध्ये त्यांचे विचार झाला पाहिजेत. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी विचार यांच्या प्रत्येकाच्या शरीरात आहे, त्या विचार आदर्श शिकवण आहेत, त्याचप्रमाणे संभाजीराजे आज पूर्ण भारतामध्ये त्या दिग्दर्शन चित्रपट काढून एक हे दिलेलं आहे की लोकांना की छत्रपती संभाजीराजे काय आहे लोकांना आज कळलंय ते चित्रपटामार्फत. एवढे दिवस तर काही लोकांना एवढी काही आयडिया नव्हती, पण आता हे चित्रपट काढल्यापासून दिग्दर्शनाने खूप चांगलं काम केलेलं आहे की त्याप्रमाणे लोकांना माहिती पडलंय संभाजीराजे काय होते आणि युवा पिढीला ते चांगला याचा हे पडेल. त्याच्यामुळे रामाने एक चांगली आयडिया केलेली आहे की बाबा काय जे नाही बघणार ते पण चित्रपट बघतील की बाबा त्या निमित्त काय होत नाही की बाबा मला हेअर कटिंग कर करता येईल, पण ज्या चित्रपट बघतील तेव्हा तेव्हा त्यांना कळेल की बाबा की छत्रपती संभाजीराजे काय होते आणि काय नाही.
आपलं नाव सर?
माझं नाव दीपक सखाराम महाडिक, राहणार शिवनगर, गादेवा रोड, सं छत्रपती संभाजीनगर.
मी अ, योगेश रतनवाणी, मी भारतीय जनता पार्टीचा मंडळ सरचिटणीस आहे. आमच्या भागामध्ये रामा सलून अ, जे आहेत त्यांचे प्रोप्रायटर रामेश्वर दळेकर यांनी अतिशय स्तुत्य उप उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यांनी ठरवलेलं आहे का छावा चित्रपट जो कोणी बघून येईल आणि त्याचं च- फ- तिकीट दाखवेल तर त्या अ, किती जरी असेल, अ, म्हणजे संख्या किती जरी असेल तरी मोफत त्या माणसाची दाढी कटिंग किंवा महिलांचे जे काही पार्लर रिलेटेड असेल तर ते मोफत रामा सलूनतर्फे करून देण्यात येणार आहे. अशा अतिशय स्तुत्य उप- उपक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असे नवीन नवीन प्रयोग त्यांनी करावं आणि समाजात एक नवीन आयडिया देत राहावे समाजाला सुद्धा.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने शहरवासियांना हेच आवाहन करेल का तुम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या मध्ये जे पिक्चर आलेला आहे छावा, त्याला जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आणि जास्तीत जास्त अ, तिकीट जमा करून आमच्या रामा सलूनमध्ये यावे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. माझं नाव संदीप आरके, मी इथला एक रहिवासी आहे. रामा सलून आमचं फार जुनं आहे, इथे आमचं येणं जाणं आहे. जसं आम्हाला मला कळालं की रामा आता सोमवार ते गुरुवार येणाऱ्या तर छावा चित्रपट जो पण कोणी बघेल त्याचं तिकीट घेऊन आल्यानंतर तो त्याची दाढी कटिंग फ्री करणार आहे. फार चांगला उपक्रम राबवतोय. या उपक्रमाने जे कोणी राहिलेले आहेत, जे कोणी म्हणतायत की आपण नंतर बघू, टॅक्स फ्री झाल्यावर बघू, ते जाऊन छावा पिक्चर बघतील आणि लवकरात लवकर तो पिक्चर बघितण्यात येईल आणि त्यांना कळेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय होता. त्या उद्दिष्टाने त्याने हा कार्यक्रम ठेवलेला आहे, उपक्रम ठेवलेला आहे. त्याबद्दल त्याचं हार्दिक अभिनंदन. असेच उपक्रम तो जीवनामध्ये समाजासाठी करत राहावं आणि त्याला त्या त्यासाठी त्याला शुभेच्छा.
अं, सर, शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना आव्हान तर नाही, पर माझं एक वैयक्तिक मत असं आहे की जे कोणीही आपल्या महाराष्ट्राच्या माती, आपली महाराष्ट्राची जी माती आहे ती संतांची आणि महापुरुषांची माती आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढेही संत आणि महापुरुष लाभले ते कोणत्याही मातीला लाभलेले नाहीये. हे आपलं सौभाग्य आहे. तर आपण प्रत्येक संतांना आणि महापुरुषांना कोणत्याही जातीत न वाटता माणूस म्हणून त्यांच्याकडे माणुसकीच्या नात्याने बघावे आणि ह्या पिक्चरातून तो उपदेश, कारण की छत्रपतींनी अठरा पकड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य उभं केलेलं होतं. छत्रपतींचं स्वराज्य हे कोणत्या एका विशिष्ट लोकांसाठी नव्हतं, हे सगळ्या दुर्बल घटकांसाठी उभं केलेलं स्वराज्य होतं. ती स्वराज्याची नीव ही महाराष्ट्राने रचलेली आहे. याच्याकडे आपण फार काळजीपूर्वक बघितलं पाहिजे आणि त्यांचा इतिहास, त्यांचं संस्कृती ही आपण जपली पाहिजे. ही येणाऱ्या काळात पण जपली पाहिजे आणि आता पण जपली पाहिजे. जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव शैलेश राजोगरे. तर रामा जेंट्स सलून याचे प्रोप्रायटर रामेश्वर दळेकर यांनी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पहिल्यांदाच असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. तर त्यांचा असा उद्देश आहे की तरुण पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी कसे कसे लढले, काय काय कार्य केले त्यांनी, हा त्यांचा उद्देश तरुण पिढींना पोहोचवण्यात येणार आहे. तर त्यांना त्यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या ज्या तरुण पिढींनी छावा हा चित्रपट बघितला तर त्या बघितल्याच्या नंतर त्यांचं जे तिकीट राहील ते तिकीट घेऊन इथं सलूनमध्ये येणे आणि त्यांना मोफत हेअरकट आणि बियर्ड करून मोफत करून मिळणार आहे.
तिकीट आणल्यानंतर त्याच दिवशी का काही नंबर वगैरे देण्यात येईल?
तिकीट आणल्याच्या दिवशी किंवा मग तिकीट दुसऱ्या दिवशी सुद्धा हा कार्यक्रम
दुसऱ्या दिवशी
म्हणजे उपक्रम.
हा उपक्रम ये करण्यात येणार आहे.
दोन दोन दिवस, तिसऱ्या दिवशी नाही.
दुसरा दिवस आणि तिसरा दिवस.
रामा, त्यांना काही थंडी विंडी मागवून त्यांना काही निघाला.
आणि तुम्ही साडेपाच.
हा. हॅलो.